मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून गहू पिकाची जबरदस्त उत्पादन क्षमता असलेली, त्याचबरोबर जाड आकर्षक दाणे आणि वजनदार दाणे, त्याचबरोबर खाण्यासाठी देखील चांगले आणि विक्रीसाठी देखील या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता. ती व्हरायटी म्हणजे मित्रांनो श्रीराम सुपर 303. मित्रांनो, ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादन क्षमता देखील जबरदस्त या व्हरायटीची बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीचे जर तुम्हाला लागवड करायची असेल तर साधारणतः 25 ऑक्टोबरपासून तर 25 नोव्हेंबरपर्यंत केव्हाही तुम्ही या व्हरायटीची या कालावधीमध्ये लागवड करून उत्पादन हे घेऊ शकतात. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष जर बघितलं तर साधारणतः याची उंची 90 ते 95 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ही व्हरायटी जाड जमीन असेल, त्याचबरोबर हलकी जमीन असेल, शिवाय मध्यम जमिनीमध्ये देखील या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. एकंदर मित्रांनो, श्रीराम सुपर या 303 या व्हरायटीचा जर विचार केला तर साधारणतः 4 ते 5 पाण्याची आवश्यकता जाड जमिनीमध्ये असणार आहे. जर मित्रांनो हलकी जमीन असेल तर 2-3 पाणी याच्यामध्ये जास्त लागणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकराकरिता 40 ते 50 किलोग्रॅमपर्यंत या बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः प्रति एकरामध्ये 40 ते 50 किलोग्रॅमपर्यंत बियाणाची आवश्यकता किंवा रिक्वायरमेंट असते. त्या पद्धतीने तुम्हाला त्याची लागवड ही करायची आहे. त्यासोबतच मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण विचार केला उत्पादनाचा तर एकंदर प्रति एकरामध्ये 25 ते 30 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन हे घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, या उत्पादनामध्ये जैविक खत व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर रासायनिक खत व्यवस्थापन असेल, योग्य पाणी नियोजन असेल, त्याचबरोबर हवामानाने दिलेली साथ यावर हे उत्पादन अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीचा जर विचार केला तर साधारणतः लागवडीपासून म्हणजेच पेरणी केल्यापासून 125 ते 130 दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचा फुटवा देखील जबरदस्त असल्यामुळे या व्हरायटीचे 12 ते 15 फुटवे आरामात एका झाडाला हे निघत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, गेरवा असेल किंवा इतर काही बुरशीजन्य जे रोग आहेत या रोगाप्रती अत्यंत सहनशील ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन हे घेऊ शकतात. मित्रांनो, या व्हरायटीबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.